बेकायदेशीररित्या वास्तव्य करणाऱ्या चौघा बांगलादेशी नागरिकांना वेगवेगळ्या कलमान्वये सहा महिने व तीन महिने अशा साध्या कारावासाची शिक्षा धुळे न्यायालयाने सुनावली आहे भारतात बनावट कागदपत्रांच्या माध्यमातून वास्तव्य करणाऱ्या बांगलादेशी नागरिकांना शिक्षा होण्याची उत्तर महाराष्ट्रातील ही पहिलीच घटना असल्याची माहिती देखील पोलीस प्रशासनातर्फे देण्यात आली आहे धुळेतील आग्रा रोडवरील एका लॉजमध्ये बांगलादेशी नागरिक थांबले असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे अधिकारी श्रीराम पवार तस एचच्या धुळे शाखेला मिळाली होती त्यामुळे या दोघ पथकांनी संयुक्तपणे कारवाई करीत या हॉटेलमधील एका खोलीमधून चौघांना ताब्यात घेतले त्यांची प्राथमिक चौकशी केली असता त्यांची नावं मोहम्मद महताब बिलाल शेख शिल्पी बेगम कबीर मुंशी ब्युटी बेगम मातुबर रिपा माकोल मातुबर असल्याचे स्पष्ट झाले आहे या चौघांकडे भारतातील रहिवास सिद्ध होतील अशी बनावट कागदपत्रे आढळून आली असून हे चौघे बांगलादेशी नागरिक एका एजंटच्या मदतीने बांगलादेशमधून दिल्ली आणि त्यानंतर रेल्वेच्या माध्यमातून धुळ्यात आल्याचे देखील तपासात निष्पन्न झाले आहे त्याचप्रमाणे हे त्याचप्रमाही बांगलादेशी रोजगारासाठी आल्याची माहिती तपासात पुढे आली आहे त्यामुळे या चौघांच्या विरोधात विविध कलमांवे गुन्हा दाखल करण्यात आला आहे माझा न्यूज ब्युरो शिरपूर व एस यांना अशी एक इन्फॉर्मेशन मिळाली होती की हॉटेल न्यू शेरे पंजाब लॉज येथे काही लोक राहिले आहेत राहत आहेत आणि तेच बांगलादेशी असण्याची दाट शक्यता आहे तर एन सी बीच्या टीमने तिथे आपण एक रेड केली असता तिथे आपण चार लोकांना अटक केलेली आहे त्यांची नावं अशी आहेत की मोहम्मद मेहताब बिलाल शेख शिल्पी बेगम मोहम्मद बेदाब ब्युटी बेगम पोलस शेख आणि रिपा रफीक शेख या चौघांना आपण आज अटक केलेली आहे आणि त्यांना भारतात प्रवेश तसेच परकीय नागरिक आदेश आणि बी एन एस यांच्या ह्याच्यानुसार आपण गुन्हा दाखल केलेला आहे त्याच्यामध्ये हे सगळे लोक बांगलादेशी आहेत आणि त्यांनी इथे येऊन त्यांचं वास्तव्य मुंब्रा येथे इंदिरानगर येथे होतं आणि त्याप्रमाणे आपण त्याच्यावर आता कारवाई केलेली आहे आणि हे कशी आले काय आले याचा तपासामध्ये आपण निष्पन्न